मित्रांनो नमस्कार. राज्याच्या राजकारणातील आत्ताची सर्वात मोठी बातमी. भाजपच्या मित्रपक्षातील नेत्यांनी केलाय मोठा खळबळजनक दावा. उद्धव ठाकरे हे पुढच्या मकर संक्रांतीपर्यंत देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत दिसतील. तर मित्रांनो, काय सविस्तर बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर बातमीपत्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर बातमी. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर राज्यात भाजपच्या नेतृत्वात महायुतीचं सरकार आलं आहे. देवेंद्र फडणवीस यांनी राज्याच्या मुख्यमंत्रीपदाचे सूत्रे हाती घेतली आहेत. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी नागपुरात देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्याने अनेक लोकांच्या भुवया उंचावल्या होत्या. त्यातच आज मकर संक्रांतीच्या दिवशी आमदार रवी राणा यांनी मोठा दावा केला आहे. पुढच्या मकर संक्रांतीपर्यंत उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत दिसतील असं विधान करून रवी राणा यांनी राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडून दिली आहे. रवी राणा म्हणाले की राज्याच्या परिवर्तनामध्ये उद्धव ठाकरेंनी तिळगुळ खा आणि गोडगोड बोलावं अशी विनंती आहे. देवेंद्र फडणवीस यांना भेटून उद्धव ठाकरे एक पाऊल पुढे आले आहेत. पुढच्या मकर संक्रांतीपर्यंत उद्धव ठाकरे हे देवेंद्र फडणवीस सोबत दिसतील. मोदींचं नेतृत्व उद्धव ठाकरेंनी खुल्या मनाने स्वीकारलं तर हे नक्कीच होईल असं देखील ते म्हणाले. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात महाराष्ट्र पुढे जाणार आहेत. त्यांच्या नेतृत्वात आगामी महापालिका निवडणुकीत भाजप युवा स्वाभिमानी पक्ष रिंगणात उतरेल. कुठल्याही निवडणुकीत आम्ही एकत्र दिसू अशा प्रकारचं मोठं वक्तव्य रवी राणा यांनी केलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्कीच कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.